चोवीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीस Makar राशीचे साप्ताहिक राशिफल. मार्च महिन्याचा चौथा आठवडा Makar राशीच्या जीवनावर परिणाम करणार आहे, कारण या आठवड्यात अनेक प्रमुख ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती बदलणार आहे. चोवीस ते तीस मार्च या आठवड्यात नवीन हिंदू वर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा या वर्षातील पहिल्या सूर्यग्रहणाने होणार आहे, ज्यामध्ये दोन्ही ग्रहांचा राजा आणि सेनापती सूर्य असेल. या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर एकोणतीस मार्च रोजी शनी त्याच्या मूळ त्रिकोण चिन्ह कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करेल. याशिवाय सूर्य, बुध, शुक्र आणि राहू मीन राशीत असतील. मंगळ मिथुन राशीत असेल आणि गुरु वृषभ राशीत असेल. यासोबतच चंद्र एका विशिष्ट कालावधीनंतर आपली राशी बदलेल. ज्योतिषांच्या मते या आठवड्यात Makar राशीच्या लोकांच्या दारावर आनंद ठोठावू शकतो. त्यांना शनीच्या साडेसाती, धैया इत्यादींपासून आराम मिळू शकतो. मार्चच्या चौथ्या आठवड्यात निर्माण होणाऱ्या राजयोगांबद्दल बोलायचे झाले तर मीन राशीत उपस्थित असलेले शुक्र, बुध आणि सूर्य हे एकत्रितपणे बुद्धाधिक, शुक्रादित्य, लक्ष्मीनारायण, मालव्य आणि नीचभांग राजयोग तयार करतात. यासोबतच मीन राशीत त्रिग्रही, पंचग्रही आणि षटग्रही योग देखील तयार होत आहेत. अशा परिस्थितीत Makar राशीसाठी हा आठवडा त्यांच्यासाठी संयम आणि शहाणपणाने काम करण्याचा आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या मोठ्या प्रकल्पाची जबाबदारी मिळू शकते. आर्थिक बाबींमध्ये स्थिरता असेल, परंतु शहाणपणाने खर्च करा. कौटुंबिक जीवनात काही चढ उतार येऊ शकतात, परंतु नातेसंबंध मजबूत करण्याचा प्रयत्न करा. आरोग्य सामान्य राहणार आहे. या आठवड्यात Makar राशीच्या लोकांना त्यांची प्रतिभा सिद्ध करण्यासाठी अनेक संधी मिळतील. विरोधकांचा पराभव होईल, आत्मविश्वास वाढेल. कनिष्ठ कर्मचाऱ्यांचे वर्तन संशयास्पद राहू शकते. कामाच्या ठिकाणी काही अस्वस्थ परिस्थिती उद्भवू शकतात. किरकोळ व्यत्यय तुम्हाला अस्वस्थ करू शकतात. धीर धरा, परिस्थिती नियंत्रणात राहील. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगा. अचूक अंदाज आणि समजुतीचा तुम्हाला फायदा होईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्यामध्ये आध्यात्मिक ऊर्जा आणि आत्मनिरीक्षण करण्याची प्रवृत्ती जागृत होईल. गूढ विषय, तत्वज्ञान आणि गूढ ज्ञानात रस वाढेल. तुमच्या जोडीदाराचा वाढता कामाचा ताण पाहून तुम्हाला वाईट वाटू शकते. तुम्ही नवीन व्यवसाय किंवा वैयक्तिक उपक्रम सुरू करू शकता. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. यावेळी तुमचा संपर्क अनेक नवीन लोकांशी येईल, जे भविष्यात तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. आठवड्याच्या मध्यात तुमच्या स्वभावात तीव्रता येईल. कौटुंबिक जीवन सामान्य राहील. आर्थिक जोखीम घेण्यापासून टाळा. यावेळी तुम्हाला समाजात आदर आणि प्रशंसा मिळेल आणि प्रशंसा मिळेल. तुमची कल्पनाशक्ती वाढेल. नवीन उपक्रमांमध्ये यश मिळण्याची चिन्हे दिसतील. तुमच्या सर्जनशील कार्याचे आणि सर्जनशीलतेचे कौतुक केले जाईल. कौटुंबिक आनंद वाढेल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. या आठवड्यात Makar राशीला तुम्हाला नवीन मार्ग आणि संधीचा शोध घेण्यास आमंत्रित केले आहे. तुमचे लक्ष कामाच्या आयुष्यातील संतुलन राखण्यावर असले पाहिजे.
विश्रांतीसाठी वेळेला प्राधान्य द्या. नवीन शक्यतांसाठी खुले राहा, पण निर्णय घेण्याची घाई करू नका. वैयक्तिक संबंधांच्या बाबतीत स्वतःचे ऐका. लक्षात ठेवा, लहान पावले लक्षणीय फरक घडवू शकतात. Makar राशीच्या प्रेमजीवनाबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात तुमचे लक्ष तुमच्या नात्यावर असेल. तुम्ही अविवाहित असाल किंवा नातेसंबंधात असाल, खुले संवाद महत्त्वाचे आहेत. तुमच्या भावना आणि अपेक्षांबद्दल स्वतःशी आणि इतरांशी प्रामाणिक राहा. अविवाहित Makar राशीच्या लोकांना मित्र किंवा सामाजिक उपक्रमांद्वारे प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतात. जर तुम्ही नातेसंबंधात असाल तर पुन्हा जोडण्यासाठी एक खास तारीख किंवा बाहेर जाण्याचा विचार करा. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या जोडीदाराचा दृष्टिकोन खरोखर समजून घेण्यासाठी वेळ काढा. व्यावसायिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्या ध्येयाकडे तुमच्या ध्येयांकडे पावले उचलण्याचा आहे. तुम्हाला नवीन प्रकल्प किंवा जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्यामुळे तुमचे कौशल्य वाढू शकते. जर तुम्हाला स्पष्ट माहिती नसेल तर सहकाऱ्यांकडून सल्ला घेण्यास अजिबात संकोच करू नका. भविष्यात वाढीसाठी कारणीभूत ठरू शकणाऱ्या नेटवर्किंग संधीवर लक्ष ठेवा. लक्षात ठेवा, संयम आणि चिकाटी हे तुमचे सहयोगी आहेत. तुमची कामे कार्यक्षमतेने व्यवस्थापित करण्यासाठी आणि ताणतणाव दूर ठेवण्यासाठी त्यांचे नियोजन करा. आर्थिकदृष्ट्या हा तुमच्या खर्च आणि बचतीच्या सवयींवर लक्ष केंद्रित करण्याचा वेळ आहे. तुमच्या योजनांनुसार नवीन ध्येये निश्चित करण्याचा विचार करा. अनपेक्षित खर्च येऊ शकतात, म्हणूनच बॅकअप प्लॅन असणे शहाणपणाचे आहे. खरेदी टाळा आणि गरजांवर लक्ष केंद्रित करा. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर व्यावसायिक सल्ला घेण्यासाठी ही चांगली वेळ आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव ठेवा आणि संशोधनाच्या आधारे निर्णय घ्या. आरोग्याबद्दल बोलायचे झाले तर आरोग्यासाठी व्यायाम आणि विश्रांतीचा समावेश असलेली संतुलित दिनचर्या तयार करण्यावर लक्ष केंद्रित करा. या आठवड्यात ध्यान किंवा तुमच्या आवडत्या छंदासाठी वेळ काढून तुमच्या मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित करा. पोषण आवश्यक आहे, म्हणून असा आहार आराखडा तयार करा जो तुम्हाला आवश्यक असलेली ऊर्जा देईल. जर तुम्हाला ताण येत असेल तर स्वतःला ताजेतवाने करण्यासाठी बाहेरच्या क्रियाकलापांचा विचार करा. शांत झोप तुम्हाला आठवडाभर लक्ष केंद्रित आणि उत्साही राहण्यास मदत करेल. एकंदरीत पाहता Makar राशीच्या लोकांसाठी हा आठवडा चांगला राहील. सुरुवातीला तुम्हाला आर्थिक लाभ होतील. करिअरमध्ये प्रगतीच्या संधीही मिळतील. आळस आणि निष्काळजीपणापासून दूर राहा, अन्यथा तुम्हाला पश्चाताप करावा लागू शकतो. तुमची कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त प्रयत्न करावे लागू शकतात. कामे अपूर्ण सोडू नका, अन्यथा ती नंतर चिंतेचे कारण बनू शकतात. तुम्हाला एखाद्या महिला मैत्रिणीची मदत मिळू शकते. व्यवसायाशी संबंधित लोकांसाठी हा आठवडा चांगला राहणार आहे. तुम्हाला अपेक्षित फायदे मिळू शकतात. आठवड्याच्या शेवटी तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. लग्नासाठी पात्र असलेल्यांसाठी प्रस्ताव येऊ शकतो. तुम्ही तुमच्या घरी तुमच्या प्रेमजोडीदाराबद्दल बोलू शकता. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. या आठवड्यात Makar राशीसाठी भाग्यवान रंग हा लाल असणार आहे, तर भाग्यवान क्रमांक हा नऊ असेल.